चला, उपवासाचे डोसे बनवते मी. त्याच्यासाठी साबुदाणा घेतलेला एक वाटी आणि एक वाटी मी भगर घेतलेली आहे, वरीचे तांदूळ, आणि ते मिक्सरमधून काढलेले आहे मी. मिक्सरमधून काढल्यानंतर मग एका बाऊलमध्ये मी ते थोड्या वेळेसाठी पाणी टाकून ते भिजत टाकलेले. आपल्याला डोसे बनवायचे. दही पण टाकता 2 चमचे, पण दही नसल्यामुळे मी फक्त पाणीच टाकलेलं आहे आणि ते होऊ द्यायचे आपल्याला. ते छान भिजल्यानंतर मग आपल्याला डोसे बनवायचे. आता इकडे मी डोसे तयार करते बघा. तेल लावून घेतलेलं आहे पॅनला आणि थोडं पातळच करायचं आपल्याला, कारण साबुदाणा आणि भगर आहे. मस्त मस्त होऊ द्यायचं आहे त्याला. थोडंसं तेल टाकायचं आहे आजूबाजूला. मस्त क्रिस्पी तयार आहे बघा, डोसा आपला तयार आहे मस्त खाण्यासाठी. आता दुसरा पण मी टाकून घेते. छान लागतात असे डोसे, तुम्ही पण करून बघा. आणि इकडे मी आता काकडी किसून घेतलेली आहे. कोशिंबीर करायची आपल्याला दही आणि काकडीची फक्त. आणि 2 काकडी किसून घेतलेले आहे मी. इकडे आता हा डोसा पण तयार झालेला आहे आपला, तो पण काढून घेते आता मी. मस्त झालेला आहे बघा डोसा तयार. आणि तिसरा पण टाकलेला आहे बघा आता आपण. आणि इकडे मी आता काकडी पण आपली किसून झालेली आहे, त्याच्यामध्ये दही टाकून मग मिक्स करायचं आहे फक्त. आणि इकडे बटाट्याची चटणी पण करणार आहे मी. आता आपण डोसा तयार झालेला आपला मस्त. आता कढई ठेवलेली आहे मी आणि तेल टाकलेलं आहे. सुरुवातीला मी मिरच्या तळून घेतलेल्या हिरव्या खाण्यासाठी, थोडंसं तिखट.
तळून झालेल्या आहे बघा हिरव्या मिरच्या, आता त्या काढून घेते. आणि तेलामध्ये आता जिरं टाकते मी आणि बटाटे, उकडलेले बटाटे इथे टाकते. हिरवी मिरची टाकलेली आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला चटणी मस्त तेलामध्ये. आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे. आपली बटाटे चटणी बघा तयार आहे आता खाण्यासाठी. थोडीशी कोथिंबीर टाकते वरून. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.